M S B T तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस.
समृद्धी महामार्गावर अचानक डुकली लागल्याने समोरील अज्ञात वाहनाला भरधाव आयशर ट्रक धडकून एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाल्याची घटना नागपूर कॉरिडॉरमध्ये चॅनल क्रमांक पाचशे दोन जवळ रविवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार आयशर क्रमांक एम एच एकोणपन्नास ए टी शून्य सहा चौऱ्याहत्तर हे नागपूर कॉरिडॉरने नागपूरच्या दिशेने जात असताना लासूर हद्दीत चॅनल क्रमांक पाचशे दोन जवळ अचानक चालकाला झोप लागल्याने वाहनाचे नियंत्रण सुटले व वाहन समोरील अज्ञात वाहनाला धडकले. या अपघातात अमन राजू बनकर वय सत्तावीस वर्षे राहणार नागपूर याचा मृत्यू झाला, तर पलाश काळे वय पंचवीस वर्षे याला किरकोळ दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे A S I Kasode, police constable Kurade, महामार्ग पोलीस विभागाचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, हेड कॉन्स्टेबल गरड, जारवाल व राठोड यांनी घटनास्थळी धाव घेत महामार्ग सुरक्षा बलचे सुरक्षा पर्यवेक्षक कृष्णा बडे, रामेश्वर गांगुडे, कृष्णा राठोड यांच्या मदतीने जखमींना तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणात वैजापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.